दुनियामध्ये. साधू भगन बाबानी पोथी वाचिली पाण्यात. साधू मन साधू साधू झाले तर दुनियात. साधू भगन बाबानी पोथी वाचिली पाण्यात. पोरात काय वाजत गाजत, शिरी सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत. पंढरपुरात काय वाजत गाजत, शिरी सोन्याचं बाशिंग लग्न देवाचं लागत. बाय त्या पंढरपुरात काय दिस हिर हिर, बाय त्या पंढरपुरात काय दिस हिर हिर. बाबाच्या ग माडीवरच आला तुळशीला बार, बाबाच्या ग माडीवर आला तुळशीला बार. बाई पंढरीला जाया औंदा नव्हतं माझं मन, बाई पंढरीला जाया औंदा नव्हतं माझं मन. देवा माझ्या विठ्ठलाने चिठ्ठ्या पाठविल्या दोन, देवा माझ्या विठ्ठलाने चिठ्ठ्या पाठविल्या दोन. मन तू उठ जाणे उजेडल, गरुड खांबव तेज सूर्याचं पडल. विठ्ठल मन तू उठ जाणे उजेडल, गरुड खांबव तेज सूर्याचं पडल. रुक्मिण नेसली 9 लाखाची आरसी, रुक्मिण नेसली 9 लाखाची आरसी. विठ्ठलाची सासरवाडी भुंबा खालती बारसी, विठ्ठलाची सासरवाडी भुंबा खालती बारसी.